गेले दोन दिवस मी कोकणमध्ये आहे. सुंदर असा कशेळी बीच, आध्यात्मिक आंबोळगड, मालवणमधील माशांचा लिलाव, ऐतिहासिक सिंधुदुर्ग किल्ला, राजकोट पाहिला आणि आज मी निघालोय कोकणातील अजून एक स्वर्गमय ठिकाण पाहायला, devbagh.
शुभ सकाळ मित्रांनो, आज आहे आपला कोकणातील तिसरा दिवस आणि मी आहे आत्ता तारकर्ली बीचवर. पण निवांतपणे बसूयात जरा, माझा घसा पूर्णपणे बसलेला आहे. आव हां, त्या दोन दिवसामध्ये खूप जास्त मजा केलेली आहे आम्ही सर्वांनी. तर आजच्या दिवस आपण जाणार आहोत devbagh बीचला आणि तिथं खूप जास्त मजा येणार आहे. आपण बरेच ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज त्या ठिकाणी जाऊन करणार आहोत.
मी फिश बनवला. मी आता मी मी आता कासव बनवतोय.
कुठं आहे खेकडा? एवढा छोटा आहे ना.
किती वेळा खेकडा आहे.
मित्रांनो, आम्ही आता निघालोय रिसॉर्टवरून आणि आपल्याला तिथं कळालं की इथे एक पॅकेज मिळतं ज्याच्यातून जवळजवळ दहा स्पॉट बघता येतात, ज्याच्यामध्ये डॉल्फिनपासून म्हातारी चूळ आणि बरेच काही गोष्टी आहेत. समुद्राच्या आतमध्ये जवळजवळ अडीच किलोमीटर म्हणजे अडीच तास माझ्या मते ते बोलले अडीच ते तीन तास राईड आहे समुद्राच्या खोल आत. तर ती आता आपण घेणार आहोत. तर तिथे आता जाऊयात आणि मजा येणार आहे खूप जास्त. बरोबर आम्ही त्या निमुळत्या भागावर आहे जिथं हा देवबागचा रोड आहे आणि इतका बारीक आहे तो रोड आणि त्याच्यामुळे बस आल्यामुळं सगळं अडकलं इकडं आणि इतकं ट्रॅफिक झालंय. बरीच मंडळी दोनशे मीटर परत मागे यायला लागले. हे बघा एवढी गर्दी झाली आहे. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय devbagh बीचपाशी. इथे किती पावती आहे?
हो, पन्नास.
पन्नासशे पन्नास रुपये पावती आहे. इथं आपण आता गाडी लावली आहे आणि इथून आता आपल्याला पुढं जायचं आहे. ते पॅकेज बघूया आता कितीला आपल्याला बार्गेन करता येतं आहे.
असते हो.
गुरु असं नाही बोलायचं.
तुम्ही दुसरे एखादी कपल किंवा कोणी आमच्यात ऍड केलं तरी चालेल. आम्हाला काय आम्हाला प्रायव्हसी पाहिजे, अशातला काही विषय नाही.
हे हे कशाला घेतलं गाडीतून?
फायनली चार हजारापर्यंत कन्फर्म झालेलं आहे. वर्षानं आणि वहिनींनी मस्तपैकी बार्गेन केलं. आधी जेवण गेले त्यांनी साडेचार केलं होतं, पण तरी पण चारपर्यंत केलं. आणि आपण माणसं कमी आहेत आणि डायरेक्ट प्रायव्हेट बोट असणार आहे आपल्यासाठी. आणि इकडे तुम्ही बघू शकता हे devbagh, सुंदर असं devbagh, tsunami iland इकडच्या बाजूला आहे. काढून जायचे. ओके, चप्पल काढायची तिथे.
जीपे करणार
हा चालेल, जीपे करता येईल ऑनलाईन.
ते करतोय ते करतोय.
हां हां चालेल.
जाऊ तुम्ही बाकीचे बस जा पटकन.
पाणी बॉटल दोन अडीच तास परत पाणी नसणार आहे आतमध्ये. आतमध्ये जायचं आहे, त्याच्यामुळे पाणी कंपल्सरी घेऊन जायला लागणार आहे आपल्याला. कुठले हे वाले?
हे बघा सेटिंग.
मागं आहे का? ओके.
काल कशी हवा होती, किती हवा होती
हवा जास्त होती का काल?
जास्त होते म्हणले ते म्हणल्या
हां,
त्याच्यामुळे झाली ना. आज हवा नाहीये.
आमचं आम्हीच येणार होतो.
त्यामुळे उलट व्यवस्थित बघायला भेटेल.
काल जरा बोट खूपच हालत होती.
बसून घेऊयात. चला वहिनी आतमध्ये.
पुढे उभे बरोबर पुढे काका पुढे तुम्ही या, पुढे तुम्ही या.
पुढे उभं राहताना पकडून वगैरे राहत तिकडे आहे ना? Okay yes. तर मस्तपैकी आपल्याला भारी भेट मिळणार आहे, भारी शूट मिळणार आहे. जवळजवळ दहा स्पॉट आपण बघणार आहोत. मित्रांनो फायनली आपली राईड चालू झालेली आहे. आपल्या जे समोर दिसतंय ते आहे devbagh बीचचं एकदम शेवटचं टोक. या बाजूला पूर्णपणे एकदम शेवटचं टोक येतं. समोर समोरचा
हा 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 तो आता निमुळता होत गेले.
ओके, क्रोकोडाईलच्या तोंडासारखा आकार आहे त्या पूर्णपणे याचा. ते पुढे बघू शकता इकडे. हे बघा, ही आहे नदी आणि पुढे समुद्र आहे, अरबी समुद्र. हे दोन्ही एकत्र मिळतात. इथं संगम बेट म्हणू शकता इथं. अहो बोट कशी हालायला लागले मित्रांनो. मोठ्या मोठ्या लाटा चालू झाल्यात हो, बऱ्याच मोठ्या लाटा चालू झाल्यात.
आता.
आपण बरंच आत आलोय आणि आत आल्यानंतर हे बघा तुम्हाला छोटे छोटे रॉक आयलंड इकडे पाहायला मिळतात. तिकडे पण जुने ठिकाण आहेत. आता आपण विचारू, जे बोटवाले आले ते आपल्याला माहिती देतात पूर्ण. ते विचारायचं नक्की काय आहे ते. आणि बहुतेक त्या दोन्हीच्या मधून जाणार आहे असं वाटतंय. इकडे light house आहे आणि mhatarichi chul नक्की कुठे आहे माहित नाही, बहुतेक तिथं समोर आहे म्हातारी लाईट हाऊसच्या खालीच.
ओ my God.
मला खूप
हो, इथे बघा, इथे बघा, इथे बघा.
याच्या आतमध्ये शूट म्हणजे आपल्याला जाता येतं, पण आत्ता पूर्ण समुद्र खवळल्यासारखं म्हणू शकतो, जर रफ आहे त्याच्यामुळे आत जाता येणार नाही आपल्याला तिकडे. हे बघा किती हालतोय. आपण बरोबर या दोन्हीच्या मधून आलो इकडं आणि त्याच्या मधून पण बोट जाते, पण आता जाता येणार नाही आहे.
पोर्तुगीजकालीन light house आहे हे, म्हणजे इंडियातलं पहिलं light house आहे. आणि याला वरती जायला पायऱ्या दिसतात इकडून, पुढून पायऱ्यात वरती जायला. कासवाचा शेप तयार होतो.
अँगलला गेलं ना,
ओके, एका अँगलला गेल्यानंतर.
त्या साईडला गेलं ना, ते दोन जॉईंट दिसणार आणि हे एक हे आणि असं असं का.
ओके ओके, जसं त्यानं सांगितलं की हे दोन जे आयलंड आहेत ते एका बाजूला गेल्यानंतर त्याचा शेप जो कासवासारखा दिसतो. आता नॉर्मल दिसतोय, आता हळूहळू तो कासवासारखा शेप दिसतोय बघा, तो शेप कासवासारखा झालेला आहे. म्हणजे हे हे वाला ब्रिटिशकालीन आहे. ओके,
म्हणजे कसं झालं, त्या light house वरती बांधकाम केलं ना,
हो, दोन दोन काय आहे, दोन
हां,
लाटा यायला लागली वरती पाणी.
दोन
मग त्या ह्याच्यावर लाटा यायला लागल्या.
हा, वरती पाणी यायचं बंद झालं पूर्ण.
हां हां,
दोन दोन.
आता इथे येऊन ह्याच्यावरती दोन माणसं कामाला आहेत.
मग रेग्युलर असतात असे इथं?
आठ महिन्याचा करार असतो, आठ महिने इकडेच असतात,
ते बाकीचं बांधकाम काय आहे ते पडझड
आठ महिने इथंच राहतात ते.
इथेच राहतात,
ओके, वरती मग सगळे सुख सुखसोयी सगळ्या इकडे आहेत.
कंटिन्यू आठ महिने इथेच,
सर्व आहेत वरती.
परत ते जाणार दुसरे येणार.
हा, आठ महिन्यांची चेंज होणार.
ओके, या लाईट हाऊसवर दोन माणसं कामाला आहेत आणि दर आठ महिन्याला, म्हणजे आठ महिने इथेच असतात.
आणि हे बांधकाम कशाचे आहेत वरती
वरती टी व्ही वगैरे सर्व सुखसोयी आहेत इकडे.
ते बाकीच्या टिंगर वगैरे
इकडे तुम्ही बघू शकता हे light house आहे ते. वरती जाण्यासाठी इथून पायऱ्या आहेत त्याला इकडे. असं बांधकाम केलंय तिथं कोण राहत नाही का आता?
आता नाही राहत.
इकडं नाही
म्हणजे आधी जागाच पडू नये.
पहिली कसं फॅमिली होती गेल्या वेळी, आता दोघे जण आहेत वरती काम.
हां, आणि बघा इथूनच आहेत पायऱ्या वरती जायला या बाजूनं. हा पूर्णपणे आयलंड आहे पूर्ण हे. आणि तिकडे light house आपल्याला दिसतंय ते.
काय बाळ
संध्याकाळी सहाला चालू करतात आणि सकाळी सातला बंद होतं.
हां,
ए, पाणी ते पाणी आणि
पाणी किती खवळलंय बघा मित्रांनो. म्हणजे इथलं पाणी वर घेतात. ओके, पायपा लावलेत ना वरती, तर त्याला खाऱ्या पाण्याला गोड पाणी म्हणजे गोड पाणी करतात, कन्वर्ट करतात.
गोडं पाणी बनवतात वर, फिल्टर आहे वर,
बर, प्युरिफायर आहे.
चेंज होतो पूर्ण.
नाही नाही हे वरती राहणारे
ओके,
आणि ते फवारा येतो ना, म्हातारीची चूळ बोलतात,
प्या
हां हां,
ती इथून येते.
इथं का? हे बघ हे बघा हे बघा हे बघा हे बघा. हो, मागे बघा मित्रांनो, म्हातारी चूळ.
पाणी फुरफुर करत आहे
हे बघा, पाणी आलं का? इथून पाणी सर्व येत आहे.
पाणी.
हो,
अय्यो, मोठ
हे बघ आले, <laughs> डायरेक्ट अंगावर आले. <laughs> येते, आले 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 आले, थोडे आले थोडे आले, मोठे मोठे.
मोठी लाट आली पाहिजे तर ते
आता येईल, आता मोठी येईल, आता मोठी येईल. हो, आली <laughs> डायरेक्ट अंगावर आली.
आलं आलं.
हे बघ अजून एक आली मोठी. हो, हे बघ, हो, <laughs> डायरेक्ट अंगावर.
अरे बापरे,
हे बघा मित्रांनो.
समोरची जी गुहा दिसते ती आहे सिगल बे आणि या ठिकाणी आहे एम टी डी सीचा स्कुबा डायव्हिंगचा स्पॉट. कुठं स्कुबा डायव्हिंग इथं बरोबर होतंय का? या भागामध्ये किती फूट जातात खाली?
नाही, इथे कसं आहे माहिती आहे, साठ फूट पाणी खोल आहे.
साठ फूट खोल आहे. आता इथून निघालोय आपण हे जबरदस्त light house आणि मस्तपैकी mhatarichi chul बघून golden rock पाहायला. इथून जवळजवळ एक तास लागणार आपल्याला सरळ पुढं त्या ठिकाणी जायला. आपण जिथून निघालो त्या ठिकाणाहून ते light house जवळजवळ वीस किलोमीटर आहे आणि परत रिटर्न आपण गोल्डन रॉक पाशी जाणार आहे, तिथं वीस किलोमीटरला आपण जाणार तिथं, आणि त्याच्यानंतर परत दहा किलोमीटर जायचं आहे, म्हणजे जवळजवळ पन्नास किलोमीटरची ही राईड असणार आहे बोटिंगमधून.
डाव्या साईडला जे रॉक्स आहेत बघ पूर्ण, हा हे वाले गोल्डन रॉक्स आहेत पूर्ण.
हे वाले
जेव्हा सूर्य जेव्हा मागच्या साईडला असतो ना ह्या बाजूला पूर्ण, तेव्हा ते चमकलं जातं पूर्ण त्या प्रकाशाने सूर्याच्या, त्यामुळे त्याला
हा ओके
गोल्डन कलर हा, येस येस.
golden rock असं म्हटलं जातं.
ओके
आणि समोर जे बीच आहे ना ह्या साईडला, हे वाला निवती बीच आहे.
निवती बीच
म्हणजे दोन दगडांच्या मधोमध बीच,
दोन दगडाच्या मध्ये असल्यामुळं म्हणजे छोटा.
हा पूर्ण निवती बीच.
अवॉर्ड.
वर्षा मावशी,
या साईडला जो रॉक्स आहे बघ, हा वाला
हा
मावशी हे बघा.
निवती रॉक्स आहे.
हा निवती रॉक ओके
हा असे golden rock, निवती रॉक्स आणि निवती बीच, तीन पॉईंट एकत्र होतात पूर्ण.
बीच एका ठिकाणी. लोक वरती गेलेत बऱ्यापैकी तिथं, पण पाय सटकला तर डायरेक्ट खाली.
अरे बापरे, डायरेक्ट खाली.
पवना प्यारेची इथे शूटिंग झाली आहे खाली.
या बीच पाशी ना,
हा दगडांवरती ते पूर्ण
बर ओके, या बाजूला तिथं आतमध्ये निवती किल्ल्याच्या खाली.
वरती किल्ले आहेत ना
पेट्रोल संपलंय का त्यांचं? ओके, पेटमधलं पेट्रोल संपलंय,
ताई, हात बाहेर काढू नका कोणी पण,
हात नका बाहेर काढू, त्यांना कॅन द्यायचा आहे.
त्यांना कॅन द्यायचं आहे. हा
हात आतमध्ये घ्या, हात आतमध्ये घ्या.
हा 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 त्यांचं हे संपलेलं आहे ना, आपण पेट्रोल देतो त्यांना. घेतलं. <laughs> पेट्रोल संपलं होतं, पेट्रोल दिलं त्यांना. कॅन आहे तिथे बरेचसे त्यांच्याकडे, तसे कॅन असतात. हा भरलेला आहे आणि हा वाला एक आहे.
हा हजार म्हणजे दोन हजार वीस पर्यंत ना tsunami iland इथे होतं, आता त्या साईडला आतमध्ये गेले ते बघा समोर.
ओके, म्हणजे पुढे गेलंय. वा मित्रांनो, समोर जे आपल्याला दिसतंय ते आहे tsunami iland आणि इथंच बऱ्यापैकी सगळे ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज होतात. तिकडे बघा बऱ्यापैकी लोक कायाकिंग करतात आणि इकडे बाकी स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी, बनाना राईड वगैरे या ठिकाणी सगळे लोक करतात. रुई उतरली ना, जास्त नाही आहे खोल पाणी. गावन इथं बोटमध्येच विकतात. तू घेते ना? सिंगल राहिलेलं आहे,
एवढ्याने काय पोट भरायचंय, खाऊन तर बघा.
बघू कसं आहे तरी लागतंय.
हम्म मस्त.
दादा ते कुठच्या साईडला गेले?
काय आलं काय आलं?
ते दोघे होते ते.
हो, एक छोटंसं आयलंड आहे. इकडं पाणी बऱ्यापैकी कमी आहे. हे बघा, इथं मध्येच आयलंड सारखं तयार झालेलं आहे, म्हणून याला tsunami iland बोलतात. पूर्ण पाणी कमी झालं आता इकडे बघा. इथं असे सगळे दुकानं म्हणू शकता, तुम्हाला खाण्यापिण्याची व्यवस्था इथं केलेली आहे. सगळ्यांनी बांधलंय कसं बघा, इकडं वरती आहे, म्हणजे एवढा हाईटवर सगळे बांधलेले आहेत. जे काय असतं ते वरती बसतात, म्हणजे इवन पाणी जरी वाढलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे, तेवढ्या उंचावर बसतात आणि तिथून सगळ्या गोष्टी विकतात. हे बघा इकडं तुम्हाला घावण, आंबोळी सगळं काही इकडे मिळून जाईल. ओके, वडापाव मग ठीक आहे, असू दे.
दोन दिले.
एक प्लेट वडापाव आणि घावण एक दिली का?
एक प्लेट असं असतं का?
मग इकडे दिली का? <laughs> ओके, घावण पण घेतलेली आहे आणि वडापाव सुद्धा घेतलेला आहे. जाम भूक लागली आहे. कसा बोलतोय, भिजत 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 भिजत. <laughs>
बोट इकडे घ्या म्हणा, तुम्ही तिकडे जाऊ नका. ते घेता तिकडे.
आपली बोट आलेली आहे आणि इथं आम्ही काही ॲक्टिव्हिटी न करता आम्ही निघालो रिटर्न, कारण बघायचं आहे आपल्याला स्कुबा करता येते का. पाण्यामुळं मी हे करत नव्हतो, पण एकदा मला स्कुबा ट्राय करायचं आहे, बघूया जाऊन करता येते का आपल्याला ते. आपली बोट तर आली इथं आता. हो, हळूहळू आता. मित्रांनो, फायनली आपल्याला ही राईड संपलेली आहे आणि भाईनं आपल्याला व्यवस्थित माहिती दिली, त्याबद्दल thank you बाबा, thank you so much. व्यवस्थित माहिती दिली आहे ना आणि मस्त मजा आलेली आहे. ही सगळी टूर आपली म्हणजे राईड जी आहे ती मस्त झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर बोटिंग करायचं असेल किंवा ते ही राईड घ्यायची असेल तर हे कार्ड आहे, तर मी तुम्हाला नंबरसुद्धा देतो, तर तुम्ही यांच्याकडे येऊ शकता आणि मस्तपैकी बोटिंग राईड घेऊ शकता. आणि फायनली devbagला टाटा मस्तपैकी झालेलं आहे. मित्रांनो, फायनली आपण आलो आहे शेवटचं टोक या ठिकाणचं, ते म्हणजे devbagची संगम चौपाटी. आणि इथं तिकीट आहे जवळजवळ शंभर रुपये, पार्किंगसाठी शंभर रुपये. पण हे तिकीट आहे अनलिमिटेड, इथून पुढं कधी या, हे तिकीट दाखवल्यानंतर इथं पार्किंग फी घेतली जाणार नाही आहे, कारण की हे मोरेश्वर मंदिराच्या म्हणजे म मंदिरासाठीची पावती आहे, त्याच्यामुळे इथं कधी आलो तरी इथं परत पार्किंग नाही आहे. याला जायला दोन रस्ते आहेत, आपण इथं पार्किंग लावल्यानंतर समोरून पण सरळ जाऊ शकतो आणि डाव्या बाजूने इकडून सुद्धा आहे. तर पाणी आता बऱ्यापैकी खाली चाललं आहे इकडे आणि बऱ्यापैकी जे आयलंड होतं मधला भाग तो पूर्णपणे आता दिसायला लागलेला आहे. जास्त लोक नाही आहेत आता इथं कोण. तिकडे पण पूर्णपणे बीच आहे, तिकडे बरीच माणसं आहेत. आणि हे इकडचं शेवटचं टोक, आपण बरोबर या शेवटच्या टोकावर आहोत. भारी वातावरण आहे, एकदम व्हाईट सँड बीच म्हणू शकतो अशा पद्धतीचं आहे. हे बघा, हा बीच छान आहे, पण आता सध्या पाणी बरंच कमी झालेलं आहे. इकडे तुम्हाला दिसेल, इकडे बेट तुम्हाला दिसतंय, आयलंड इकडे. दर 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 त्याला लिंबू सरबत इथं मिळतोय, लिंबू सरबत घेतला. आणि इकडे तुम्हाला जर लोकल मसाले पाहिजे असेल तर ते पण आहेत इथे, मालवणचे घरगुती मसाले. आणि फायनली आपली ही ट्रिप संपलेली आहे. खूप जास्त मजा केलेली आहे. चार दिवस आपण कोकणामध्ये होतो, आज आज चौथा दिवस, तर आम्ही निघालो आता रिटर्न. तर मित्रांनो कसे वाटले व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आवडले असल्यास लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला लाल बटन दिसतंय सबस्क्राईबचं, लगेच जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकन दिसतंय त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असे जबरदस्त व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा पाहायला मिळतील. आम्ही आता सर्व घेतो तुमची, तोपर्यंत जय महाराष्ट्र.